नमस्कार. ह्या वडाच्या पारंब्या आमच्या काकांनी <clears throat> खेडवरनं मोठ्या मेहनतीने तोडून आणलेल्या आहेत आणि ह्या वडाच्या पारंब्या <clears throat> खूप मोठ्या प्रमाणामध्ये <clears throat> मिळालेल्या असल्यामुळे <clears throat> यांचं आपण वटजटादी तेल बनवणार आहोत. या वडाच्या पारंब्या केसांचं संवर्धन करण्यासाठी, केसांना पोषण देण्यासाठी अतिशय छान कामी येतात. वडाच्या पारंब्या शरीरातले जे संधिबंध आहेत, लिगामेंट्स आहेत, टेंडॉन्स आहेत किंवा अनेक प्रकारच्या पेशी, <clears throat> त्यांच्यामध्ये एक रिजनरेटिव्ह पॉवर, रिजनरेशनचं काम करण्यासाठी अतिशय उपयोगी पडतात. केसांच्या मुळांना पोषण देऊन तिथून नवीन केस फुटणे आणि विविध स्नायूंना, लिगामेंट्सना, टेंडॉन्सना ताकद देणे याच्यासाठी या वटजटादी तेलाचा आम्ही वापर करत असतो. तर हे विविध प्रकारच्या <clears throat> degenerative changes, osteo arthritis, गुडघे झिजलेले असणे, हाडांना पुरेसं पोषण नसणे, अशा स्थितीमध्ये त्याचा उपयोग होतो. हाडांना पोषण मिळाल्यामुळे केस हेही एक हाडाचाच तो मूलभाग असल्यामुळे केसांनाही ते पोषण देतं. मणके, मणक्यांमध्ये झालेली झीज, गुडघे त्यांच्यामध्ये झालेली झीज, एकंदर हाडांना झीज भरून काढून पोषण देऊन अस्थिधातूलाही बल देऊन केसांनाही पोषण देणारं असं सुंदर वटजटा, वडाच्या पारंब्या, त्याच्यापासून तेल, तूप हे आपण करत असतो. आता आजपासून ही प्रक्रिया सुरू होईल. पहिल्यांदा या <clears throat> वटजटा कोयतीनी बारीक करून मग त्या कुटून त्याचं जे लगदा तयार होईल तो लगदा तेलामध्ये, तुपामध्ये घालून काढा करून ते सगळं गाळून मग त्याचं जे शुद्ध तूप, तेल असं जे तयार होतं ते सांध्यांना लावण्यासाठी, मणक्यांना लावण्यासाठी, केसांसाठी अतिशय छान उपयोगी होतं. पोटामध्ये घेण्यासाठी सुद्धा याचा आम्ही वापर करत असतो. बस्ती देणे, एनिमा देणे किंवा घृतपान करणे, तैलपान करणे याद्वारे सुद्धा आपण याचं पोषण करू शकतो. कुठे मिळालं ह्या एवढ्या वटजटा?
खेडला.
खेडात.
मोठे मोठे वड आहेत. तिकडून आणले.
येस, छान छान, मस्त.
आणि मागचे व्हिडिओ.
हो, व्हिडिओ बरेच केलेले आहेत, ते सगळे जोडू एकत्र.
कुठे कुठे आहेत.
Yes.
<laughs>